तेजज्ञान आपल्याला प्रदान करतात सरश्री, ज्ञानी, आध्यात्मिक आणि द्रष्टे असे तेजगुरु. सरश्रींचा आध्यात्मिक शोधाचा प्रवास त्यांच्या लहानपणीच सुरू झाला. या दरम्यान त्यांनी विविध आध्यात्मिक ज्ञानमार्ग आणि ज्ञानशाखांचा आणि ध्यानाच्या अनेक पद्धतींचा अभ्यास केला. जीवनाचे अंतिम सत्य शोधण्यासाठी त्यांनी बराच काळ मनन आणि ध्यान साधना केली. त्यांच्या या साधनेमुळे त्यांना अंतिमतः स्वबोध प्राप्त झाला. स्वबोध प्राप्त झाल्यानंतर त्यांच्या हे लक्षात आलं की अंतिम सत्यापर्यंत पोहोचण्याचे अनेक मार्ग अंतिमतः एकाच ठिकाणी जाऊन पोहोचतात आणि ते म्हणजे समज किंवा बोध. सरश्री अध्यात्माच्या मार्गातील निसटलेला दुवा जोडतात. सरश्री हे अंतिम सत्य अतिशय सोपी आणि आजच्या काळाची भाषा वापरून उलगडून सांगतात. सत्याचे ज्ञानमोती सरश्री अतिशय रसाळ आणि मनोरंजक गोष्टींमध्ये गुंफून आपल्यासमोर ठेवतात. सामान्य ज्ञानाच्या पलीकडील हे सर्वोच्च ज्ञान प्राप्त करून तुम्हालाही चुकीच्या धारणांपासून मुक्ती मिळवायची असेल, स्वबोधात म्हणजेच सत्यात स्थापित व्हायचं असेल तर हीच वेळ आहे तेज ज्ञान प्राप्त करण्याची, महाआसमानी परमज्ञान शिबिरात भाग घेण्याची.